फार वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. दंडकारण्यात भिल्ल लोकांची वस्ती होती. त्यांचा एक प्रमुख होता. त्याला एक मुलगी होती. तिचे नाव होते शबरी. अवघ्या 10-12 वर्षांची ही शबरी आनंदाने आपले बालपण जगत होती. अरण्यात असलेल्या प्राण्यांशी तिचं विशेष नातं जोडलं गेलं होतं. त्याच वेळेस तिच्या घरी तिच्या लग्नासाठी तयारी सुरू झाली होती. पण याचं भान तिला मुळीच नव्हतं, कारण अंगणातल्या बोकडाच्या पिल्लांशी तिची गट्टी जमली होती. आपल्या लग्नाच्या दिवशी या आपल्या सवंगड्यांशी कायमची ताटातूट होणार हे आईकडून कळले आणि लहानगी शबरी हिरमुसली. असं होऊ नये यासाठी तिने आईची समजूत घातली. विनवण्या झाल्या, अश्रू गाळले, पण सगळेच प्रयत्न व्यर्थ. त्यावेळेस भिल्ल लोकांमध्ये कोणतेही शुभकार्य करण्याआधी जनावरांचा बळी द्यायची प्रथा होती. जेव्हा शबरीला कळले की तिच्या लग्नाआधी निष्पाप पिलांचा बळी दिला जाणार आहे, तेव्हा तिला हे सहन नाही झाले. तिने विचार केला की अशी प्रथा असेल तर मी लग्नच करणार नाही. हा विचार मनात ठेवून छोटीशी शबरी घरातून बाहेर पडली. धावत धावत दूर जंगलामध्ये गेली. मनात भीती होतीच, पण भिल्लाच्या त्या पोरीला जंगलाची वाट काही नवी नव्हती. काही दिवसांनी शबरीला एका मुनींचा आश्रम नजरेस पडला. मग काय, शबरी रोज पहाटे लवकर उठून झाडलोट करून आश्रम स्वच्छ करायची व दिवसभर झाडावर लपून बसायची. हा आश्रम होता मातंग ऋषींचा. आपला आश्रम रोज पहाटे इतका स्वच्छ कसा होतो हे पाहून सुरुवातीला मातंग ऋषींना आश्चर्य वाटले. याचा छडा लावण्यासाठी ते रात्रभर जागत राहिले आणि ऋषींनी सकाळी छोट्याशा शबरीला पकडले. प्रेमाने तिची विचारपूस केली, मात्र घाबरलेल्या शबरीच्या तोंडातून शब्दही फुटेना. मग ऋषींनीच तिची अवस्था जाणून तिला याच आश्रमात राहण्यास सांगितले आणि त्या दिवसापासून शबरी त्या आश्रमात राहू लागली. मग शबरीचे पुढे काय झाले, ती प्रभू श्री रामांना कशी भेटली, ही गोष्ट आपण पुढच्या भागात ऐकूया. धन्यवाद.